शेतकरी बांधवांनो नमस्कार. तुम्हाला जर घरगुती आणि गोठ्यातल्या दोन टाईम पिळून गाई खरेदी करायची असेल, ते पण मित्रांनो शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये, तर आपण गणेश पाटील साहेबांचा नंबर टाकलेला आहे. कमीत कमी मित्रांनो 25 प्लस 30 प्लस दुधाच्या गॅरंटीच्या गाई पहिल्या आणि दुसऱ्या जापेल्या कमीत कमी मित्रांनो दोन टाईम पिळून देणार आहे. तुम्हाला खात्रीशीर व्यवहार करून घ्यायचा असेल गोठ्यातल्या घरगुती गाई, तर आपण गणेश पाटील साहेबांचा नंबर टाकलेला आहे. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, मंगळवार आणि बुधवार तुम्हाला महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमधून गाई खरेदी करून देतील. अडीच दिवस जर आले तर त्यांच्या गोट्यामधून तुम्हाला खात्रीशीर गाई खरेदी करून देतील. तर अशा खात्रीशीर गाई खरेदी करण्यासाठी तर नक्की संपर्क साधा मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असो. मित्रांनो, पहिल्या दुसऱ्या जापेला असतात मित्रांनो गाई आणि एकदम टॉपच्या गाई आहेत मित्रांनो, संपूर्ण गॅरंटीच्या गाई आहेत. एक नंबर व्यवहार होतो गोट्यामध्ये आणि तुम्हाला निवांत गाय पाहता येते. दोन टाइम पिळून तुम्हाला चेक केल्या जातात मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी यांच्या गोट्यामध्ये कमीत कमी 20-25 गाई रोजच्या बांधलेल्या असतात. तुम्ही कधी पण जा, 24 घंटे मंगळवार बुधवार लोणी मार्केटमध्ये आणि अडीच दिवस जर गेले त्यांच्या गोट्यामध्ये. आता ही पहा, फुल माप फुल साईजची गाय आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये. तर खरेदी करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा.